एकदा जोरदार टाळ्या प्रशांत नाकतीसाठी या बाबतीत पण झाल्या पाहिजे. माझ्या आयुष्यातला फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स म्हणजे प्रशांत, if you remember, त्यांनी मला व्हॉट्सअप केलं आणि माझं असं झालं, हा असं पण असतं, एवढे सगळे डिटेल्स, एवढं सगळं प्लॅनिंग आणि ती व्यक्ती ज्यांनी गाणं बनवलंय. मला असं वाटतं की this is a living example की एखादा माणूस जेव्हा खरंच खूप टॅलेंटेड असतो आणि रादर मल्टी टॅलेंटेड असतो, तो सगळ्या गोष्टी खूप पटकन, खूप चोख आणि खूप चांगल्या करतो आणि त्यात कुठलाच आविर्भाव तो आणत नाही. त्यांच्याबद्दल मी काही वेगळं सांगायची गरज नाही. मला असं वाटतं जे गाणं सुरू करतील ते हिट होत आहे आणि it's not just की फक्त नंबर्स मध्ये हिट होत आहे, लोकांच्या मनामनात ते आहे, लोकांना त्याच्यावरती नाचावंसं वाटतंय, ते गावंसं वाटतंय, ते वाजवावंसं वाटतंय आणि यापेक्षा मोठी पोच पावती काय असू शकते. या गाण्याबद्दल सांगायचं झालं तर मला असं वाटतं प्रशांत कडून आतापर्यंत आपण लव्ह सॉंग्स बघितले असतील, डान्सिकल नंबर बघितले असतील, धमाल मित्रमंडळींसोबत नाचणारी गाणी बघितली असतील, पण हे जे गाणं आहे हे थोडंसं वेगळं आहे, कारण नाच गो बयामध्ये डान्स तर आहेच, अतिशय सुंदर चेहरे आहेत, त्यात काही प्रश्नच नाहीये, अतिशय सुंदर गायलेलं आहे, त्यातही काही प्रश्न नाहीये, पण एक फार महत्वाचा मेसेज आहे. अच्छा, मी जर आता तुमच्यापैकी जितके आपले पत्रकार मित्रमंडळी आले तुम्हाला विचारलं की तुमच्या घरातली आई किंवा मावशी किंवा काकू, ओके, तुम्ही त्यांना आयुष्यात शेवटचं नाचताना कधी बघितलं? आठवतंय कोणाला? कधी बघितलंय आईला नाचताना, लाईक मनसोक्त नाचताना? Ashish Patil, you are an exception.
No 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 I saw my mom dancing last. माझी आई शेवटची माझ्या बहिणीच्या हळदीत नाचली होती.
Wow wow,
त्याच्यानंतर मग ते काय आयुष्याच्या कामाचा व्याप आणि whatever.
Ayush संसाराचं रहाट गाणं वगैरे.
या म्हणजे मला वाटतं झाले असतील सात वर्ष I have not seen a dancing since then.
Exactly. बऱ्याच लोकांना कदाचित आत्ता आठवत पण नसेल की त्यांच्या घरातली त्यांची आई किंवा मावशी किंवा काकू मनसोक्त कधी नाचले. सी, आपण या इंडस्ट्रीमध्ये आहोत आणि आपल्याला असे बरेच चान्सेस मिळतात जिथे आपण मनसोक्त नाचू शकतो आणि कोणाला आपण घाबरत नाही आणि मजा येते. पण या सगळ्या लोकांना जर आपल्याला इन्व्हॉल्व्ह करायचं असेल, त्यांनाही मनसोक्त नाचण्याची, एक्सप्रेस होण्याची संधी द्यायची असेल, तर मला असं वाटतं त्यासाठी तो मेसेज देणारं हे गाणं आहे आणि त्यामुळे हे गाणं जास्त स्पेशल आहे. एका अर्थी म्हणू शकतो वुमेन एम्पॉवरमेंट दाखवणारं गाणं आहे, कारण women empowerment is not just तेव्हा ती स्ट्रॉंग होते ना, वुमेन एम्पॉवरमेंट is also जेव्हा ती पूर्णपणे तिला जसं व्यक्त व्हायचंय तसं व्यक्त होऊ शकते आणि ते होऊ देणारं हे गाणं आहे. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या या कॉन्सेप्टसाठी मला असं वाटतं झालं पाहिजे.
It is very easy एखादा म्युझिक व्हिडिओ फक्त ते गाण्याच्या अनुसार शूट करणं, पण it is very difficult एका म्युझिक व्हिडिओमध्ये एक अख्खी वेगळी गोष्ट सांगणं. सो I can say की हे गाणं फक्त गाणं नाहीये, एक फिल्म इन इटसेल्फ आहे, कारण याच्यामध्ये खरीखुरी कॅरेक्टर्स आहेत, त्यांचे ग्राफ्स आहेत, म्युझिक आहे, डान्स आहे आणि एक परिपूर्ण एंटरटेनमेंट पॅकेज आहे. हे सगळं ज्यांनी बनवलंय त्याला आता मी स्टेजवरती बोलवणार आहे. एकदा जोरदार टाळ्या प्रशांत नाकतीसाठी झाला पाहिजे.
मी हुक स्टेप. ओके, आशू सगळ्यात जास्त असलाय. ओके,
म्हणजे हुक स्टेप तर करायला सांगणारच होत, पण मला असं वाटतं की मी आता अ, काय म्हणतात, एखाद्या कार्यक्रमाच्या होस्टला चार पैसे फायदा असाही होतो की त्यांना आधी थोडंसं गाणं बघता येतं. सो मी असं फर्स्ट कट हळूच बघितलेलं आहे आणि त्यामुळे मला माहिती आहे की कॉन्सेप्ट खूप वेगळा आहे यार. एका म्युझिक व्हिडिओमध्ये एवढा चांगला विचार मांडावा आणि त्याला कसं डिझाईन करावं, हे का डोक्यात आलं, कसं डोक्यात आलं?
जसं thank you so much आधी ते इंट्रोडक्शन इतक्या सुंदर पद्धतीने तू गाण्याचं आणि माझं सुद्धा केलं. मुळात मी खूप सारी गाणी केली ज्याच्यामध्ये कॉन्सेप्ट आहेत, म्हणजे खूप लोकांनी ते पाहिली आहे. बट वुमेन एम्पॉवरमेंट अगेन तो एंटरटेनमेंट झोनमध्ये आपण त्याला प्रेझेंट करूया असा विचार आला. आणि नाच गो बया हे गाणं साधारण एक दीड वर्षापूर्वी त्याच्या चार लाईन्स मला सुचल्या होत्या आणि मी अनिल सर जे आमचे प्रोड्युसर आहेत सर्वे सर्व त्यांना ऐकवल्या होत्या. आणि एक दीड वर्षापासून ते मागे होते, कधी करतोय कधी करतोय, फायनली तो योग आला. असे खूप सारे लोक वेट करतायत, बट अनिल सरांबरोबर काम करताना, कारण ते घरचे आहेत, एकदम जवळचे आहेत, वडिलांसारखं नाही म्हणणार कारण वय त्यांचं तेवढं नाही, ते मित्रासारखेच आहेत. बट अनिल सरांचा सपोर्ट मला खूप आधीपासून आहे. आमचं हे पहिलं गाणं आहे सोबत, बट आम्ही दोन वर्षापासून एकमेकांना खूप जवळून ओळखतोय, एकदम क्लोज रिलेशन आहे. आशू सोबत पण करायचं आहे, मला वाटतं एक वर्ष आधी आमचं बोलणं झालं होतं, बट त्याच्यासोबत, बट डेफिनेटली करताना मला दोन्ही मंडळी ज्यांच्यासोबत मला काम करायचं होतं ते एकत्र आले. सो या गाण्याचा मूळ उद्देश तोच होता की वुमन एम्पॉवरमेंट. बट अगेन आता लोकांना थोडंसं एन्जॉयमेंट हवं असतं ना, जसं तू म्हणालीस की प्रत्येक महिलेला तो एन्जॉयमेंट म्हणजे आपल्या घरात एखादा फंक्शन असेल, कोणताही फंक्शन असेल, तेव्हा आपण सगळे एन्जॉय करत असतो आणि आपली आई बहीण वगैरे सगळे किचनमध्ये असतात. हा हा नेहमीचा एक व्ह्यू आहे आपल्या डोळ्यासमोर. त्यामुळे असं झालं की त्यांनाही तो वेळ मिळाला पाहिजे. जर घरात कार्यक्रम आहे, का त्यांनी ते किचन मध्येच राहावं, का त्यांनी कामच करत राहावे, त्यांनी पण येऊन थोडं मनसोक्त नाचायला नाचायला येऊ दे नाही तर नाही येऊ दे. डान्स is like तुमच्या आतल्या ज्या भावना आहेत त्या थोड्याफार थिरकून जरी तुम्ही व्यक्त करू शकला, त्याला डान्स चा रूप मिळतं. आणि मला वाटते तो एक थॉट होता. अगेन या गाण्यामध्ये अजून एक थॉट आहे की समाजात खूप सारे कार्यक्रम होतात, तुला माहिती आहे, हळदी कुंकू असेल किंवा असे काही इव्हेंट्स होतात, बट तिथे कोणाकोणाला बोलवलं जातं. सो मी नेहमी बघितलंय, जर एखादा पॉलिटिशियन एखादा इव्हेंट करत असेल तर तो त्यांच्या मतदारांना बोलवतो, जवळपासच्या महिला ज्या आपल्या हाऊस वाईफ आहेत, हा घरगुती महिला आहेत किंवा आपले वेगवेगळ्या प्रोफेशनच्या महिला असतात. या गाण्यामध्ये मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही आता बघाल, या गाण्यामध्ये आम्ही अशा महिलांना सुद्धा इन्व्हॉल्व्ह केले की ज्यांना कधीच कोणी बोलवलं जात नाही. सो आमचा थॉटच पहिला तो होता की हे गाणं बेसिकली किंवा आयुष आणि निकने जो हा कार्यक्रम आयोजित केला गाण्यामध्ये कॉन्सेप्टमध्ये, तो कार्यक्रमाला ते सगळ्यांना बोलवतात ज्यांना कधीच कोणी बोलवलं जात नाही. हा एक थॉट होता. Again I am very fortunate की मला एक स्ट्रॉंग टीम मिळाली आणि मी नव्याने खूप लोकांसोबत काम करतोय. सगळ्यात आधी तर अनिल सर प्रोड्युसर, कारण त्यांनी मला कोणत्याही, मी खूप सारे प्रोड्युसर सोबत काम केले पण त्यांच्यासोबत माझे खूप जवळचे रिलेशन आहे, त्यामुळे खूप मजा आली. आणि सरांबरोबर काम करायचं कोणती रोखटोक नाहीये आम्हाला, मलाच नाही पूर्ण टीमला त्यांनी पूर्णपणे मुभा दिली की काही करू शकतो. आशिष असेल, आशिष सोबत माझा स्वप्नच म्हणावं लागेल, कारण मी हो कारण मी त्याला कधी अप्रोच नाही केलं, कारण मला असं वाटायचं की अरे बापरे हा माझं गाण्याचं बजेट आहे तेवढं बजेट असेल याचं. सो
इंडस्ट्रीमध्ये आहे ना की आशिष एवढे पैसे घेतो.
नाही, डेफिनेटली तुझं कामच तेवढं मोठं आहे. आणि त्यामुळे त्याच्यानंतर चेतन आणि राहुल, राहुलने माझ्यासोबत डिरेक्ट केलेलं आहे, तो डान्स डिरेक्टर म्हणून याच्यात आहे, त्यांना आपण बोलूया. आणि डेफिनेटली नानू आहे आशिष सोबत, ज्यांनी कोरिओग्राफ केलेला आहे. सो ही टीम नानू सोबत आणि मी आधी पण काम केलंय. सो एक आधीच त्याचे आणि माझे फ्रेंड आणि माझं आशिष सोबत पण कम्युनिकेशन होतं जरी काम नव्हतं केलं तरी. सो खूप मजा आली. आणि त्यानंतर माझे लाडाचे कलाकार सगळे मंडळी, इकडे दोघं जण आहेत, दोघे राम लखन, आयुष आणि मी, ज्यांनी पूर्ण जबाबदारी पेलली. म्हणजे फक्त गाण्यात काम नाही केलं त्यांनी, गाण्या बनल्यानंतर कसं काय करायचं, एक्झिक्यूट एक्झिक्यूट कसं करायचं, प्रमोशन्स, ऑल थिंग्स. म्हणजे हे फक्त आम्हीच फक्त नानू, राहुल आणि मीच नव्हतो, ते ह्यांनी सुद्धा त्यांची इन्व्हॉल्वमेंट दिली आहे. त्यानंतर आपल्या तिघी जणी या गोड जिथे बसलेल्या आहेत, दोघी इथे आहेत आणि तश्वी तिकडे आहे. सो अक्षया, आकांक्षा आणि तश्वी, सो यांचं कास्टिंग झाली. आणि मी खरंच खूप फॉर्च्युनेट आहे की यांच्यासोबत काम करत. मला नेहमी वाटायचं की सिरियल फिल्म्सचे कलाकार आपल्याला तेवढं कोऑपरेट करतील की नाही, काय होईल, पण ह्या गाण्यामध्ये मला सगळे कलाकार मिळाले. आणि then पूजा, पूजासोबत पण मला आता फिल्म स्टार आहे, बट ज्या पद्धतीने ती सेटवर आली, आशूला पण माहिती आहे, ती खूप संध्याकाळी आली होती सहाच्या दरम्यान. सो ते बघून मी थोडं बाहेरून गेलो आणि ती ज्यावेळेस ते सेटवर आली, अराउंड पाच तासानंतर ती सेटवर आली. पाच तास आमचा शूट चालू होतं, त्यावेळी तिला थांबावं लागलं. तेव्हा सुद्धा सेम एनर्जीमध्ये होती. आणि ज्यावेळी पॅकअप झाला साडेसहा वाजता सेम एनर्जीमध्ये, कुठेही रोकटोक नाही, काही नाही, कंटिन्युअस स्माईल. सो अशा कलाकारांसोबत, यांच्यासोबत, सगळ्यांसोबत काम करताना खूप मजा आली. सो बाकी सगळी टीम, माझी टेक्निकल टीम, मी नंतर बोलेल कारण कार्यक्रम खूप लेट सुरू झालाय. सो आपण पुढे जाऊया.
खूप कमाल. मला फक्त मला फक्त एका व्यक्तीचं नाव घ्यायचं ज्याचं नाव तू मला अ, गोष्टी सगळ्या या इव्हेंट बद्दल सांगताना घेतलंस, ते म्हणजे तुझं म्युझिक अरेंजर
संकेत, मी ॲक्च्युली म्युझिक टीम बद्दल बोललोच नाही,
संकेत, तू पुढे येऊन हाय म्हण सगळ्यांना प्लीज.
नाही.
त्याच्याबद्दल मी प्रकाश, मी म्युझिक टीम बद्दल बोललोच नाही, एक्स्ट्रीमली सॉरी. जसं मेमरीचा प्रॉब्लेम तुला म्हणालो. मुग्धा इथे आहे, मुग्धासोबत फर्स्ट सॉन्ग. रोहित इथे नाहीये, बट तो युएस मधून आपल्याला शुभेच्छा देतोय. कंटिन्युअसली आमच्या टच मध्ये आहोत आम्ही. अं, तो बेसिकली एका अं, अजय अतुल शो साठी गेलेला आहे. मुग्धा इथे आहे, मुग्धासोबत पहिल्यांदा काम करतोय. अगेन मुग्धाने जेवढी गाणी गायली सगळी हिट गाणी आहेत आणि सगळे डान्स नंबर्स वगैरे आहेत. हा गाणं, हे गाणं थोडंसं डिफरंट आहे तिच्यासाठी आणि तिने ज्या पद्धतीने गायलं, मी एक्सपेक्टेड होतं की ती गाईल चांगली, त्यापेक्षाही सुंदर ती आहे. तुम्ही आता ऐकल्यावर तुम्हाला कळेल. आणि रोहित सोबत आधी काम केले, नखरेवाली वगैरे आमची गाणी झालेलीच आहे, तो ही हिट पण झाली आहे. सो रोहित सोबत अगेन तो मित्रच आहे आमचा सगळ्यांचा. सो ही आणि संकेत अगेन, कारण त्याच्याशिवाय माझी गाणी कंप्लीट होत नाही आणि सगळे जेवढी माझी हिट गाणी असतील त्याचं काम त्यानेच केलेलं आहे, आम्ही दोघांनी मिळून केलेलं आहे. सो एक संकेत आहे. आणि कोणी सूरज डीओपी, त्याचं नाव घ्यायलाच पाहिजे, डीओपी एडिटर. या माणसाने एवढी मेहनत केली आहे ना, म्हणजे आमच्या सगळ्या टीम मध्ये सगळी मेहनत करतायत त्याच्या थोडीच, कारण डीओपी काय तर येतं येतात आणि शूट करतात आणि जातात. त्यांनी एडिट सुद्धा केले आणि त्याच्यामध्ये त्याचे इनपुट्स पण टाकले. सो त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. इथे खूप लोक आहेत, मी आताच बोलून टाकतो पटकन. विनायक आहे ज्याने सुंदर पोस्टर्स बनवले, जेवढे तुम्ही व्हिज्युअल्स बघताय सुंदर पोस्टर बनवले, गाण्यामध्ये आर्ट केले. संस्कृती इथे आहे ज्याने आर्ट केले. आणि तुम्हाला सांग, मी त्याबद्दल सांगेनच की काहीच नव्हतं, असं ओपन ग्राउंड त्याच्यावरती आर्ट केलं.
मी आता तेच विचारणार होते, आर्ट डिरेक्शन बद्दल पण फ्रॉम
हो, ती आमची हिरो.
आर्ट येस, आर्ट डिरेक्शनचा एवढा आहे, म्हणजे आम्हाला एक ओपन ग्राउंड होता, तिथे आम्हाला तो मार्केट बनवायचा होता.
स्क्रॅच सगळं बनवलं. पण प्रोड्युसरच्या घरून जी सामग्री आणण्यात आलेली आहे त्याच्याबद्दल तुझं काय म्हणणं?
प्रोड्युसर अनिल पाटील सर एवढे दिलदार आहेत की त्यांनी सांगितलं, घर ओपन केलं त्यांनी, त्यांनी काय घ्यायचं ते घ्या, आम्ही सगळं भाजीपासून मला ऑलमोस्ट मला वाटतं सगळंच घेतलं, कपड्यांपासून ते एक एक एका सीन मध्ये आमचा एक नाईट सीन सिक्वेन्स आहे, तिथे त्यांचे कपडे आम्ही लटकवलेले दिसतील तुम्हाला. सो हा, ते
तीन गुंठ जागा पण देणार आहे.
हा, हे शेवटी प्रॉमिस आहे.
त्याबद्दल आपण बोलू, ते आपण थोडंसं ठेवूया, त्याच्याबद्दल मी सांगितलेलं आहे तिला ऑलरेडी, बट डेफिनेटली
मी पण आहे आता लाईन मध्ये, जेव्हापासून मला कळलं, म्हणून तर हा इव्हेंट घेतलाय मी. जागेसाठी आहे सगळं, बाकी काय.
आणि डेफिनेटली लतिका, तिचं कौतुक आहे, कारण की फ्रॉम शूट ती सोबत होती, फ्रॉम शूट ती आमच्या सोबत होती आणि त्यामुळे या गाण्याला जे काही विराट स्वरूप मिळाले थ्रू मीडिया, मीडिया टीम पण मला नेहमी माझ्यावर प्रेम प्रेम करते, माझ्या गाण्यांवर प्रेम करते. तर हे लतिका ज्या पद्धतीने काम करत होती, तर तिचं मनापासून धन्यवाद. आमचे काही सपोर्टिंग कास्ट होते ते पण इथे आहेत, प्रियेश आहे, then जीवन आहे इथे, कोमल आहे, जे बाकी आलेले नाही दोघं ते सुद्धा सगळेजण, वैभव वगैरे, त्या सगळ्यांचं स्वागत. कारण हे प्रोजेक्ट कधीच कंप्लीट नाही होणार जेव्हा एक छोटी छोटी टीम जॉईन नाही होणार. चेतन आहे आमचा, चेतन, भूषण, त्यानंतर सुशांत वगैरे सगळेजण, केवल आहे. सो खूप लोकांची टीम आहे आणि मेहनत आहे. अगेन मनापासून thank you की एवढा सुंदर प्रोजेक्ट आणि मी खूप कॉन्फिडेंट आहे गाण्यावर. मी नेहमी असं असतं की गाणं आल्यानंतर मग मी कधी विचारलं कसं झालं की तुम्ही सांगा वगैरे म्हणतो, पण मला डेफिनेटली माहिती आहे, कारण एवढी जेव्हा मातब्बर मंडळी एकत्र येतात ना तेव्हा तो प्रोजेक्ट चांगलाच होतो आणि मी खूप कॉन्फिडंट आहे की खूप चांगला होईल आणि तुम्हाला ते आवडेल जेव्हा आपण आता बघू. Thank you so much.
How nice, thank you so much. एकदा जोरदार टाळ्या प्रशांतसाठी आणि संपूर्ण टीमसाठी, कारण लाईक he rightly sed, एक गाणं तुमच्यासमोर प्रेझेंट होताना त्याच्या मागे खूप लोकांचे कष्ट असतात, खूप लोकांची मेहनत असते आणि because music video आहे, अख्खं गाणं आहे, तर व्हिज्युअली पण आहे आणि म्युझिक वाईज म्हणजे ऑडिओ वाईज पण आहे. त्यामुळे सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन ज्यांनी या गाण्यामध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन दिलंय.